जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचा मुंबई सी एस टी ते कोल्हापूर हा असा प्रवास पाहायला मिळणार आहे महालक्ष्मी एक्सप्रेसने. आम्ही चाललो आहोत गावाला इचलकरंजीला, कोल्हापूरला, ज्योतिबा दर्शन करायला, महालक्ष्मी दर्शन करायला, परत नरसोबाची वाडी. हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये यांचं दर्शन मिळेल, व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आम्ही आहोत आता गिरगावमध्ये माझ्या घरी. तर आम्ही आता इथून टॅक्सीने जाणार आहोत सी एस एम टीला, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. तिथे आपली महालक्ष्मी एक्सप्रेस आहे, आठ वाजून वीस मिनिटांची आहे. तर ती किती वाजता सुटते, कोणत्या प्लॅटफॉर्मला लागते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि आपण रिझर्वेशन केलेलं आहे. तर तर आता माझ्यासोबत असणार आहे माझी बहीण नीता, भाचा रियांश, प्रज्ञा, आई, वडील आणि आमचा छोटा कुकू. हे सगळे आम्ही आता चाललो आहोत कोल्हापूरला. म्हणजेच आम्ही इचलकरंजीला राहणार मामाकडे, तिथे राहणार. उद्या सकाळी पोचल्यावर आंघोळ वगैरे करून नरसोबाची वाडी, नंतर मग शनिवारी कोल्हापूर ज्योतिबाला दर्शनाला आपण जाऊया आणि तिथून महालक्ष्मी रिटर्न, संडेला आपली रिटर्नची ट्रेन आहे, त्याचं पण आपण रिझर्व रिझर्वेशन केलेलं आहे. तर आपण आता बघूया आपला प्रवास कसा होतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. ट्रेन आपली किती वाजता पोचते आणि इथून किती वाजता सुटते ते तुम्हाला सगळं मी दाखवतो. चला, हे बघा आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे सात वाजत आलेले आणि आमची साडेआठची गाडी आहे. हे बघा, हे सगळे बॅगा वगैरे पॅक केल्यात. नीता इथे रेडी आहे, इथे एक बॅग आहे, इथे एक बॅग आहे. आई अजून रेडी व्हायची बाकी आहे, प्रज्ञा रेडी झाली आहे. चला आता बघूया लवकर. आता आमचा कुकू झोपलाय अजून, त्याला आता रेडी करतो आणि पटकन निघतो. तर आपण आता किती नंबरवर आपली गाडी लागली ते तुम्हाला मी दाखवतो. तर आपण आता टॅक्स्या पकडल्यात. पुढच्या टॅक्सीमध्ये दोघं तिघे आहेत आणि माझ्या टॅक्सीमध्ये मी, माझी बहीण आणि माझा भाचा आम्ही बसलोय आता. हा बघा, रियांश आणि नीता आणि मी आहे, बाकी सगळे पुढच्या टॅक्सीत बसलेत. आता वाजलेत बरोबर साडेसात. आपल्याला सव्वा आठची ट्रेन आहे. किती नंबरला वगैरे लागते मी तुम्हाला दाखवतो. आणि आता संध्याकाळची वेळ झाली म्हटल्यावर आपल्याला सी एस टीला खूप छान अशी विद्युत रोषणाई केलेली असते, ती पण तुम्हाला आता मी दाखवतो. चला, आम्ही आता पोहोचलोय चर्नी रोड स्टेशनच्या इथे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. आणि इथे हा इथे असा सेल्फी पॉईंट बनवला आहे, इथे येऊन तुम्ही सेल्फी काढू शकता. सी एस टी मस्त दिसते बघा लाईटमध्ये. आणि ही आपली महानगरपालिकेचं मुख्यालय बघा, समोरच आपले C S M T Chhatrapati Shivaji Maharaj terminus. आणि आता वाजलेत बरोबर साडेसात.
चला आता सी एस टीला पोचलोय. आपली one seven four one one असा गाडीचा आपला ट्रेन नंबर आहे. चला आता किती नंबर प्लॅटफॉर्मवर लागली आहे बघूया आपण ट्रेन. आतमध्ये एंट्री करूया. हे बघा seven one seven four one one चौदा नंबर वीस वाजून वीस मिनिटाची. चला प्लॅटफॉर्म नंबर चौदावर लागली आहे. चला आपली गाडी लागली आहे चौदा number one seven four one one वीस वाजून वीस मिनटं म्हणजे आठ वाजून वीस मिनिटाची आहे. आणि आता वाजलेत बरोबर पावणे आठ. हे मस्त गेलं. इथे सगळे रेल्वेची जुनी आठवण सगळे असे फोटो लावले, तुम्ही पाहत टाईम असेल तर तुम्ही ते पाहू शकता. आता आपण आपल्या गाडीजवळ जाऊया. हे बघा तिरुपती कोल्हापूर मुंबई. चलो one seven four one one आपला एस अकरा. गाडी फुल आहे तशी, बघूया आता. आम्ही आता सीटवर बसलोय, मी दाखवत होता फक्त बापू आणि नीता मागून येतात म्हणून मी बाहेर उभा आहे. आपण आता आतमध्ये जाऊन आपल्या सीट बघूया. चला आतमध्ये जाऊन आपण आता सीट बघूया. चला आता ट्रेनमध्ये तरी कोण नाही आणि ट्रेनची स्वच्छता खूप छान आहे बघा. इथे आम्ही बसलो आता, आई, प्रज्ञा, कुकू आणि रियांश. तर आपल्या या दोन, ह्या दोन, मधल्या दोन आणि ही अशी एक, अशा टोटल पाच सीट आहेत, कन्फर्म आहेत आपल्या. पण ट्रेनची स्वच्छता ना छान आहे, ट्रेन स्वच्छ आहे बऱ्यापैकी. चला तर इथे पाहू शकता सगळे आता व्यवस्थित बसलेत. आता ट्रेन सुटायची आम्ही वाट बघतोय. आणि आता वाजलेत बरोबर सव्वा आठ, अजून पाच ते दहा मिनिटं आहेत ट्रेन सुटायला. तर किती वाजता ट्रेन सुटते मी तुम्हाला सांगतो. आता ही ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर चौदावर लागली आहे. तिरुपती कोल्हापूर मुंबई असं या पाटीवर लिहिलं, तुम्ही पाहिलं असेल. तर आता ट्रेन कितीला सुटते मी तुम्हाला सांगतो. आणि चला हे बघा आठ वाजून वीस मिनिटं झाली आणि ट्रेन आपली आता सुटलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून. बरोबर आठ वाजून वीस मिनिटं झाली. परफेक्ट टायमावर ट्रेन सुटलेली आहे.
आता किती वाजता आपण पोचतो ते मी तुम्हाला दाखवीन. चला आता गाडीतले काय करतायत बघूया. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, गणपती बाप्पा मोरया. चला आता घरातले काय करतायत बघूया.
म्हणजे आले दीड तास, याला दीड तास.
चला ट्रेन बरोबर टायमात सुटली. गणपती बाप्पा मोरया. चला रियांश कुठे आहे?
बर बर तुम्ही राहा.
रियांश इथे वरती बसलाय. बापू इथे फोनवर बोलतायत. कुकू जेवतो.
पोराचा पेपर कसा गेला?
तर आता आपण पोचलो आहोत दादरला. पहिलंच halt C S M T नंतर दादर. पहिला गर्दी आहे, ॲक्च्युली ट्रेन फुल आहे. पाहू शकता गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी बघा. हे बघा दादर, गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे. दादरवरून ट्रेन सुटलेली आहे. आता वाजलेत बरोबर पावणे नऊ. आता ह्याच्यानंतर ठाणा. चला आम्ही आता सगळे जेवायला बसतो.
खराब झालं बघ.
काय काय आणले ते मी तुम्हाला दाखवतो. इथे मी, प्रज्ञा, आई आणि बापू, नीता आणि कुकू ते वरती बसलेत. प्रज्ञा तर ताटं बनवते. काय काय आणलं डब्याला मी सांगतो. आज गुरुवार आहे, तिचा उपवास असतो. तर आता आम्ही जेवायला काय काय आणलंय बघा. चपाती, कारल्याची भाजी, शापूची भाजी, हे मिरचं केलंय खरडा म्हणजे, आणि आणि काय आहे हां भात, एवढं आम्ही आणलेलं आहे. तर मंडळी आमचं पाहिलं तुम्ही जेवण झालंय. आता मगाशी ठाणा स्टेशन गेलं, नऊ वाजून पाच मिनिटांनी ठाणा स्टेशन आलेलं, पण आम्ही जेवत होतो. तर आता कल्याणला बघूया किती वाजता पोहोचते. ट्रेनमध्ये गर्दी झाली आहे, कामावरून सुटणारे चढलेत सगळे. ठीक आहे, आता कल्याण आला की आपण बघू त्याचा टायमिंग किती आहे. पोट भरलं ना तुझं? भरलं का? सगळे व्यवस्थित जेवले. चला आता कल्याणला पोचलोय आपण. सव्वा नऊचा टायमिंग होता, साडेनऊ झाले, पण गर्दी आहे तशी. कल्याण साडेनऊ झाले, साडेनऊ. चला आता कल्याणवरून निघाली आहे गाडी. सव्वा नऊचा टायमिंग होता, साडेनऊला आली, म्हणजे पंधरा मिनटं <clears throat> late आहे, म्हणजे लेट आली आहे. पुढे कव्हर करेल तसं काय प्रॉब्लेम नाही. कल्याण कर्जत. तर आपण पोचलोय कर्जतला.
तर वाजले सव्वा दहा, गाडी ऑन टाईम आहे, दहा बाराचा टायमिंग आहे. आता गाडी पोचली आहे लोणावळ्याला. इथे थांबत नाही गाडी, स्टॉप नाही आहे, पण इथे गाडीचं इंजिन काढतात लावलेलं ना, म्हणून इथे लोणावळ्याला थांबते. आता लोणावळ्याचा दहा पन्नासचा टायमिंग होता, आता अकरा वाजलेत, आता वाजलेत सव्वा अकरा, म्हणजे गाडी वीस ते पंचवीस मिनटं लेट आहे. लोणावळा स्टेशन. आता ट्रेनचं इंजिन काढणार, मग परत चालू. इथून डायरेक्ट स्टॉप आता पुणा आहे, पुणा बारा. बघा इथे पाहू शकतात आता सगळे झोपलेत, आपले आपली पण माणसं झोपली आहेत. आता वाजलेत अकरा वीस. आता गाडी लोणावळ्यावरून निघाली, तुम्ही पाहिलं. आता बाराचा टायमिंग आहे पुण्याचा, साडेबाराचा. आता कितीला पोचते बघूया. आता डायरेक्ट मी पण आता जरा बसतो, आराम करतो, पुणा आल्यावर आपण भेटू. तरी बघा सगळे झोपलेत. तर आपण आता पोचलो आहोत पुण्याला. पुणा बारा पाचचा टायमिंग होता. ट्रेन आता बरोबर सव्वा बारा वाजलेत, सव्वा बाराला पोचली. पुणे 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 पुणे. अ, तर आपण आता पुण्याला पोचलो आहे. ह्याच्यानंतरचा स्टॉप आहे तो सातारा, डायरेक्ट तीन वाजता येईल, तीन वाजता. आता आपल्याला झोप आली तर झोपू, नाही तर जागा असेल तर मी साताऱ्याला बरोबर टायमावर पोचते का ते दाखवतो. तर सुप्रभात मंडळी, आता वाजलेत सकाळचे पावणे सहा, म्हणजे सहाला दहा मिनिटं आहेत. आता आपण पोचलो सांगलीला. सांगली सव्वा पाचचा टायमिंग होता, तर अर्धा तास गाडी लेट आहे. <clears throat> ठीक आहे, बघूयात आपल्याला उतरायचं हातकणंगल्याला, टायमिंग कव्हर करते का पाहूया. सांगली स्टेशन. मिरज आलं, मिरज. पाच पस्तीसचा टायमिंग होता, सव्वा सहा झाले. आ थंडी काय एवढी नाही आहे, पण आपण आता ह्याच्या पुढचं <clears throat> आपण हातकणंगलेला उतरणार आलो. ह्याच्यानंतर अजून एक स्टेशन येईल, त्यानंतर आपलं स्टेशन हातकणंगले. पण पाच पस्तीसचा टायमिंग होता, सव्वा सहा झाले, गाडी पाऊण तास लेट आहे. जयसिंगपूर, हा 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 जयसिंगपूर गावाकडची सकाळ. आता ह्याच्यानंतर हातकणंगले आणि त्याच्यानंतर कोल्हापूर. तर आपण आता हातकणंगलेला उतरणार आहोत. गावाकडची सकाळ बघा, किती धुकं पडलेत बघा. हा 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 एक नंबर फ्रेश वाटतंय. किती धुकं आहेत बघा, धुक्याची चादरच आहे.
तर मंडळी, आपण आता हातकणंगलेला उतरलो. ह्याचा सव्वा सहाचा टायमिंग होता हातकणंगल्याचा आणि आता वाजलेत बरोबर सातला पाच मिनटं आहेत, म्हणजे पाऊण तास गाडी लेट झाली. ठीक आहे, चलो. तिरुपती कोल्हापूर मुंबई Mahalxmi express. आजूबाजूचा परिसर बघा, मस्त धुकं पसरलंय शेतामध्ये. हा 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 मातीचा सुगंध तर अप्रतिम येतोय. अं, तर मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचे हातकणंगले महालक्ष्मी एक्सप्रेसने प्रवास आमचा खूप छान प्रकारे पार पडला. अं, आम्ही आता हातकणंगले स्टेशनला उतरलो, आता इथून चाललो आहोत घरी. ही व्हिडिओ मी आता इथे थांबवतो. अं, ट्रेन पाऊण तास उशीर आली, उशीर झाला. ठीक आहे, बघा आता पण चालली आहे ट्रेन, जास्त वेळ थांबत नाही, पाच पाच मिनटं थांबली असेल. ठीक आहे, एवढी काय थंडी पण नाही आहे. चालेल, चला मग हा प्रवास तुम्हाला कळला असेल आमचा कसा झाला ते. खूप छान प्रवास झाला, काही दगदग झाली नाही, झोप पण सगळी व्यवस्थित झाली. चला तर मग हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.